समृद्धी महामार्गावर किया कंपनीची कार अवजड वाहनाला मागून धडकल्याने कारचा पुढील भागाचा चक्काचूर झाला असून या अपघातात पती पत्नीसह आठ महिन्यांची चिमुकली जखमी झाली आहे. हा अपघात रविवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारात समृद्धी महामार्गावर घडलाय. अपघातानंतर अवजड वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला असल्याची माहिती उपस्थितांकडून प्राप्त झाली. अपघात घडल्यानंतर समृद्धी महामार्गावरील महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान, महामार्ग police, Shirdi Q R V team आणि कोपरगाव शहर पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. या कारमधील जखमी अवस्थेत असलेल्या मयंक लोहिया, त्यांची पत्नी आणि आठ महिन्यांची चिमुकली या तिघांना बाहेर काढून त्यांना अगोदर एस जी एस हॉस्पिटल आणि त्यानंतर शिर्डी येथील साईबाबा संस्थांच्या रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. त्यानंतर त्यांना लोणी येथे उपचारार्थ घेऊन गेले असल्याची माहिती आहे. धडक इतकी जोरदार होती की कारच्या पुढील भागाचा पूर्ण चक्काचूर झाला. या अवजड वाहनाचा कोपरगाव शहर पोलीस शोध घेत आहेत. प्रतिनिधी मोबिन खान, my news, Kopargaon.